नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या मळ्यात आलेलो आहे फवाऱ्यासाठी. तुम्हाला फवाऱ्याची माहिती देतो सर्व. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. मकला तणनाशक मारण्यासाठी आपण आलेलो आहे आणि काळजीपूर्वक माहिती ऐका, ही माहिती महत्त्वाची आहे. हे बघा मित्रांनो, आपण आता बॅलर भरून घेतलेला आहे फवाऱ्यासाठी. हे आपला चंबर, ही मका बघून घ्या. टेंजर आणलेले आपण औषध लिक्विडमध्ये. नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या फवाऱ्याचं औषध बनवत आहे. तरी तुम्हाला सर्व काळी माहिती ते सांगतो. औषध बनवायच्या आधी ही कोणतं बी औषध मारताना फवाऱ्याचं काळजी घ्यायची. जसं आधी हात मोजे घालून घ्यायचे. कोणतं बी विषारी फवारा असू द्या, कोणता बी असू द्या, एकदम काळजी घ्यायची महत्त्वाची. कारण हे जे साईड डिफेक्टेड होतात, इफेक्ट त्याच्यावरती. आणि फुल शर्ट घालायचं, पॅन्ट फुल घालायची, अंगावरती औषध उडू नये ह्याची काळजी घ्यायची. आपल्या डोळ्यात औषध जाऊ नये म्हणून ह्याची काळजी घ्यायची. तोंडात असं हात मोजे घालून बरोबर. ही आपण तणनाशक आणलेलं आहे टेंजर. बॉक्समधलं बी असतं, पण लिक्विडचं औषध सोपं असतं मारायला. कमी जास्त औषध आपण करू शकतो औषध शिल्लक ठेवून. औषध वाचल्यानंतर ह्या बघा बाटली अशी धुवून घ्यायची आणि 4-5 वेळा.
लागला सांगायला.
हे बघा मित्रांनो, ही काठीनं आधी औषध ढवळून घ्यायचं. औषध होते.
असं औषध ढवळून घ्यायचं बघा प्रत्येक वेळेस, प्रत्येक पंपाला. हे बघा मित्रांनो, प्रत्येक टाकीच्या वेळेस असं काठीनं औषध ढवळून घ्यायचं आणि मग फवाऱ्यामध्ये भरायचं. आत्ता आपला निमा फवारा झालेला आहे फायनली मारायचा. दोन टाक्यानं मारायचा बघा, तिकडे पलीकडे एक टाकी चालू आहे, इकडे आपण दोन टाक्यानं. काय काय शेतकरी काळजी घेत नाहीत. निम्मा फवारा मारायचा झाल्यानंतर हाताला हात मोजे घालत नाही ती आणि त्याच औषधाच्या हातानं तंबाखू खातात चोळून. पण ही चुकीचं आहे, शरीरासाठी धोका आहे. पण शेतकरी काय काय काळजी घेत नाहीत, ह्याचे साईड इफेक्ट लगेच कळून येत नाहीत, पण काही दिवसांनी त्याचं साईड इफेक्ट होतात. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. फवारा मारत असताना कोणतेही पदार्थ हाताने खाऊ नये. नंतर हात चांगले धुवून व आंघोळी करून मगच खावेत. फवारा झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने साबणाने आंघोळी करून जे आपण फवाऱ्यासाठी कपडे आहेत घातलेले ते काढून धुयाला टाकावेत आणि मगच वापरावेत नंतर. ही आपल्या कपड्यावरती औषध बसलेलं असतं, ही सुद्धा आपल्या केसाच्या मुळातून आत जातं आणि शरीराला साईड इफेक्ट लय होतात. ही सुद्धा काळजी घ्या तुम्ही. आपण जी फवाऱ्यासाठी कपडे जे वापरले ते ना, ती धुतल्यानंतरच वापरावेत आणि साबणीने स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घ्यावी फवारा झाल्यानंतर. आणि नंतरच आपण काय खायचं ते खायचं, पण आधी खाऊ नका.
चला मित्रांनो, आपला फायनली फवारा झालेला आहे मारायचा. शेवटची टाकी, शेवटची टाकी चालू आहे. आता फवारा झाला आणि पाऊस आला बघा. पाऊस आल्यानंतर शेतकऱ्याचं नुकसान आहे लगेच. फवाऱ्याला मारल्यानंतर औषध धुवून जाण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, आपला फवारा फायनली झालेला आहे. आपला व्हिडिओ मी इथेच थांबवतो. लाईक, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास.